झाले आपला, कारण की काहीच दिसत नाही आपल्याला. हे बघा, गाड्यांच्या पण पूर्ण लाईट बीट ऑन केल्यात, कारण की समोर दिसायला समजला पाहिजे ड्रायव्हरला पण गाडी आहे. तर दादांचा इथे स्टॉल आहे, कणीस आहे, मॅगी आहे आणि हा बघा इथे पूर्ण धबधबा आहे आणि इथे मस्त. तर हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज संडे आणि घरीच होतो, तर मस्तपैकी आज जाऊ कुठेतरी, म्हणजे माळशेज घाटला जायचं प्लॅन आहे. याच रस्त्याला आहेत आपण, तर माळशेज घाटला जाणारच आपण मस्तपैकी. आज संडे आणि खूप मजा येईल. तर हा व्हिडिओ तुम्ही असाच कंटिन्यू करा आणि जेवढे पण आपला व्हिडिओ बघतात व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कंटिन्यू करा, आपण पुढे भेटूच. तर गाईज, आता आपण डिझेल वगैरे भरून घेऊ, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार आपल्याला. इथे नवीनच पेट्रोल पंप झालेला आहे डॉलकाम एरियामध्ये. हा बघा, चला मग आता आपण भेटू पुढे. तर गाईज, आता आपण कालू नदीच्या इथे आहेत, म्हणजे समोरच ब्रिज आहे. हा बघा कालू नदीचा ब्रिज आणि पाणी जरा कमी आहे आज. आणि चला आता आपण माळशेज घाटातच भेटू मस्तपैकी. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. तर गाईज, आपण फायनली माळशेज घाटामध्ये आहेत, रस्त्यालाच आहेत. आता घाट चढतोय आपण आणि इथे जरा ट्रक माती आहे आणि ती रोडच्या साईडला टाकले, म्हणजे साईड पट्टी करायची असेल त्यांना, साईड पट्टीच करायची असेल ती टाकले ना. आपण इथं आहेत जरा. तर आता पाऊस पण नाही आहे, जाऊ आपण पुढे वरती आणि जरा धबधबे असतील तिथं थांबू आपण. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. हे बघा माती खाली होते इथे, ट्रक आहे, गाड्या थांबल्यात मागे.
असं नको ना.
आता आपण सीट बेल्ट बांधलेत, कारण की कसं आहे, पोलीस बिलीस असतील आम्हाला फाईन बिन मारतील. तर बघू आता मारतील का नाही मारतील ते आपल्याला पुढे गेल्यावर समजेलच, कारण की घाटामध्ये पोलीस असतीलच, आज रविवार आहे. बघू आता असतील तर आपण फाईन बिन भरायला लागेल आपल्याला, देऊ फाईन आपण.
देऊ फाईन आपण.
आता शेट आहे आपल्या वडीला, सतीश शेट.
Nikesh.
चला व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही असाच. तर गाईज, आपण फायनली आलेलो आहेत माळशेज घाटामध्ये. आता जरा इथे जरा मॅगी बिगी खाऊ, कारण की भूक भूक लागले. काय सकाळपासून खाल्ला नाही काय नाही. हॉटेलला बसायचा होता पण बघू जाताना बसू आपण. आणि आता हा बघा व्ह्यू समोरचा, बघा पूर्ण धुका दिसतोय आणि वर पण जायचे आपल्याला. इथे वॉटरफॉल आहे तिथे जाऊ. आणि खूप भारी क्लायमेट आहे, पाऊस पण नाही, जरा भारी वाटतंय. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर गाईज आता आपण स्टिंग पिऊ जरा, एनर्जी कमी झाली आमची, एनर्जी जरा कमी झाली, तर स्टिंग पिऊ आणि जरा मॅगी पण होते. आता घाटामध्ये मॅगीचाच आनंद घेऊ आपण मस्त की मॅगी वगैरे खाऊ. आणि पाऊस पण आता चालू झालाय, हा बघा पाऊस पण चालू झालाय, पण वर पण जायचे आपल्याला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, मस्त व्हिडिओ येईल, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर गाईज बघतोय रस्त्याला तर नुसत्या बस दिसतात महामंडळाच्या, आपल्या लालपरे दिसतात. आता बघा थोडं, हा थोडंच वेळ आता बघा अजून एक बस येईल, आताच निघत 3-4 बस गेल्यात. आणि ही बघा परत एक बस आली. अशा लय बस बघितल्या, कारण त्या गणेश चतुर्थीच्या, अरे गणेश चतुर्थी आहे ना, त्यामुळे बस तिथे डेपोला जातील, डेपोला जातील ना, डेपोला जातील. आणि पाऊस पण आता खूप जोरात आलाय, हा बघा खूप जोरात पाऊस आहे. तर चला आपली आता मॅगी आलेली आहे, ही बघा मॅगी वगैरे खाऊन घेऊ मस्तपैकी, जाम भूक लागले. बघा मॅगी वगैरे खाऊन घेऊ मस्त. तर चला आता आपलं मॅगी वगैरे खाऊन झालेलं आहे आणि आता चहा आलाय. चला हे लवकर लवकर खाऊन घेऊ आणि पुढे जाऊ. जरा पाऊस पण गेलाय तर मस्तपैकी व्ह्यू बघू. आणि बघा पूर्ण धुका आता खाली आलाय, नाही तर धुका वगैरे काही नव्हता, तर असंच पाऊस असल्यावर पूर्ण धुका येतोय. तर चला मग आता आपण भेटू पुढे वरती, व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आपला व्यवस्थित नाश्ता वगैरे झालेला आहे, मस्तपैकी मॅगी वगैरे खाल्लेली आहे. आता आपण वर जाऊ, तर वरच भेटू आता आपण. चला बस रे. चला तर गाईज आता आपण वर जाऊ मस्तपैकी, वरचा व्ह्यू बघू, एक नंबर व्ह्यू असेल. पाऊस पण गेलाय. चला असंच कंटिन्यू करा व्हिडिओ, वरती जाऊ, वरचा व्ह्यू बघायचे आपल्याला. चला बघत राहा. तर गाईज आता आपण घाटामध्ये आहेत आणि इथे जरा व्ह्यू पॉइंट आहे, हा बघा इथे जरा फोटोशूट वगैरे करू आपण. आणि इकडे बघा कसं धबधबे आहेत आणि खूप भारी एकदम धुका पडलाय पूर्ण, आम्ही धुक्यातच आहेत आणि खूप भारी क्लायमेट एकच नंबर. आणि इथं जरा गाड्या बिड्या पण थांबल्यात हे बघा. तर चला मस्तपैकी जाम भारी वातावरण आहे, एकच नंबर, खूप भारी म्हणजे एक नंबर. हे बघा माकडा बिकडा आहेत बघा,
खूप काय करतो.
हे बघा गाई शो चालू आहे, शो चालू आहे, शो हे बघा शो चालू आहे, शो. <laughs> तर गाईज बेकार शो चालू होता निघत आता आम्ही शो बघितलाय, लाईव्ह शो बघितलाय तो पण. आणि हा बघा धुका बघा, अख्खा धुका आहे, काहीच दिसत नाही. वर पण जायचे, वर पण जाऊ आपण. आणि जरा इथे मस्तपैकी आता फोटो वगैरे काढून घेऊ. आणि इथे पण बघा वॉटरफॉल आहे, हे बघा. भिजायची इच्छा होते आमची, पण कपडे असे घातलेत का भिजलो तर पूर्ण वाट लागेल, म्हणजे एकदम जाड जाड कपडे घातलेत ना पूर्ण वाजा होईल. <laughs> तर बघू आता याची. तर गाईज चला आपण इथे खूप वेळ थांबलो आणि आता जरा वर जाऊ. आणि जरा यांची गँग आले बघा, पक्की आल्यात, निघत दोन तीनच होती, आता खूप आल्यात. हे बघा जवळ गेल्यावर पलत्यात ती, आपला मोबाईल बिबाईल घेऊन जातील, जरा लांबच राहू दे. हे बघा जाम जवळ आलोय, भीती वाटते पण काय नाही. चला मग आता आपण पुढे जाऊ, पुढच्या व्ह्यू पॉईंटला थांबू आपण. पूर्ण माळशेज घाट एक्सप्लोर करायचे आपण, जरा वर जाऊ. आणि पूर्ण धुका आलाय, काही एक नंबर धुका आलाय बघा ना, पूर्ण आम्ही धुक्यातच आहेत आणि एक नंबर व्ह्यू आहे. तर चला आता ती पुढे जाऊ. तर गाईज आपण माळशेज घाटच्या त्या फेमस ठिकाणी आलोय, म्हणजे तिथून ते वरून धबधबा पडतोय, पाणी पडतोय, त्या ठिकाणी आलोय आपण आता. आणि एवढा धुका आहे ना, खूप बेकार धुका आहे, काहीच दिसत नाही, म्हणजे काही समजतच नाही. गाडी चालवायला पण खूप प्रॉब्लेम झाला, म्हणजे एकदम स्लो स्लो आलो होतो कारण की काहीच दिसत नव्हता. आणि हा बघा तो वरून पाणी पडतोय, तो वरून धबधबा पडतोय, हा बघा वरचा पण काहीच दिसत नाही. चला आपण तिकडे जाऊ जरा. खूप बेकार म्हणजे बेकार धुका आहे गाईज, हा बघा काहीच दिसत नाही, रस्ता सुद्धा दिसत नाही, <laughs> एवढा बेकार धुका आहे. तर गाईज आहे बघा पाणी बिणी किती आहे, <laughs> बेकार पाणी आहे बेकार. गाड्यावाल्या पण इथं थांबतात जरा, कारण गाडी धुवून निघते. हे बघा जाम पाणी आहे, बेकार पाणी आहे. वरून बघा कसा पाणी पडतोय बघा, <laughs> बेकार पाणी आहे बेकार. गाईज हा बघा धबधबा किती मोठा आहे, खूप मोठा धबधबा आहे, बेकार पाणी पडतोय.
तर गाईज पाऊस पण खूप आहे, पाऊस तर नाही जास्त, म्हणजे धुका खूप आहे. आणि हा बघा तो धबधबा, हा बघा धबधबा पाठीमागे बघू शकता. आता मला काही जरा भिजायचं नाही, त्यामुळे मी भिजत नाही. हा बघा धबधबा, खूप बेकार धबधबा आहे. जसा वारा येतो तसा तो पडतो, इकडे वारा आला इकडे जातो, इकडे वारा आला इकडे जातो. हा बघा पूर्ण व्ह्यू एक नंबर, जबरदस्त धुका आहे, खूप बेकार धुका आहे. गाईज हा बघा काय करतोय, काय करतोय. तर पूर्ण धुका आहे, एक नंबर धुका आहे, काहीच दिसत नाही. हा बघा पूर्ण इकडं गरम पाणी सोडलेलं आहे.
पाणी गरम, पाणी गरम.
आणि हे बघा गाड्या बिड्या खूप आहेत बघा. चला आता आपण निघूया तिकडे खाली जाऊ जरा, वरती पण जाम धुका आहे, जाम धुका आहे बेकार. आज एवढ्या बसा बघितल्यात ना आम्ही, एवढ्या बस येतात ना, तर एवढ्या आम्ही बस कधी बघितल्या नाही.
आयुष्यभर
एवढ्या बस बघितल्या ना म्हणजे 50-60 बस आल्यात. काय आहे त्या गणेश चतुर्थी आहे ना,
गणेश चतुर्थीला 5-5 हजार रुपये इतक्या वाढवलं.
हा गणेश चतुर्थीला 5000 बस वाढवल्यात, तेव्हा त्या एवढ्या बस आल्यात. चला गाईज आपण आता पुढे जाऊ, तिथे पण जरा थांबायचे आपल्याला. आणि इथे तर जरा खूप मजा आली थांबलो म्हणजे. तर दादांचा इथे स्टॉल आहे, कणीस आहे, मॅगी आहे. आणि हा बघा इथे पूर्ण धबधबा आहे आणि इथे मस्तपैकी स्टॉल आहे. दादा कुठला तुम्ही?
सावरणे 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 टाटा काढ
हा सावरणे. कुठे आला? घाटाखाली का? हा सावरणे गावचे आहेत.
रोज येऊन जाऊन करताय.
आणि मस्तपैकी आहे, एक नंबर व्ह्यू आहे. आणि मेन व्ह्यू पॉइंटलाच त्यांचा स्टॉल आहे, मस्तपैकी रेडी होईल. हा बघा पूर्ण व्ह्यू, पूर्ण धुका आहे. तर आपल्याला आता कणीस मस्तपैकी गरमागरम कणीस खाऊ, एक नंबर मस्तपैकी खाऊया. बघा वातावरण पण एक नंबर आहे, आणि असं कणीस बिणीस खायला जाम मजा येते. पाऊस पण आलाय आता, जोरात पाऊस आलाय. आपलं पूर्ण घाट काय दिसतच नाही. चला खाऊन घेऊ मस्तपैकी. काहीच बघा धुका जरा वर चाललाय, जरा धुका कमी झालाय. हा बघा आता क्लिअर दिसतंय, बघा पूर्ण धुका गेलाय. तर गाईज आता पूर्ण धुका वर गेलाय, इथला धुका जरा कमी झालाय. हा बघा आता क्लिअर दिसतंय, इथे काहीच दिसत नव्हता, आता जरा बऱ्यापैकी तरी दिसतंय. हा बघा, बघा वरून धबधबा पडतोय आणि काहीच नव्हता दिसत. तर खूप म्हणजे खूप काहीच नव्हतं दिसत.
परत दुःख आला, परत दुःख तसं झालं.
परत आता धुका आला, हा बघा लगेच धुका आला, म्हणजे एक मिनिट झाला नाही तर लगेच धुका येतोय, लगेच जातोय. हा बघा आता कंटिन्यू धुकाच राहणार आहे, म्हणजे जरा पाणी बिणी कमी झाला, हवा सुटल्यावर धुका जाईल वर, आता जरा जास्तच धुका येतोय.
चला आता आपण तर हा बघा वरून कसा धबधबा पडतो जोरात, पूर्ण गाड्यांच्या पडतो डायरेक्ट आणि खूप भारी सीन आहे इथला गाईज, एकच नंबर. हा बघा गाड्या बिड्या खूप आहेत आज, कारण की आज रविवार आहे, रविवारी खूप गाड्या असतात. हा बघा खाली तर काही दिसतच नाही, पूर्ण धुका आहे, पूर्ण धुका. तर गाईज गाड्या एवढ्या लागल्यात ना घाटामध्ये, पूर्ण घाटामध्ये गाड्या लागलेल्या आहेत. म्हणजे आपली गाडी डायरेक्ट इथे लावली, आपल्याला जायचं तिथे पूर्ण पॅक आहे, तिथं एवढा पॅक आहे का गाडी लावायला जागा नाही. तर आता आपण पुढे आलोय आणि इथल्या व्ह्यू पॉईंटवर आलोय. हा बघा इथं व्ह्यू पॉईंट आहे आणि इथे पूर्ण स्टॉल्स बिल्स आहेत हे बघा. आणि तिकडे गाड्या लावायला जागा नाही, एवढ्या गाड्या आलेल्या आहेत, खूप गाड्या आहेत. तर आता आम्ही इकडे आलोय, जरा इथून व्ह्यू बघतोय, पण व्ह्यू बघायला काही दिसणारच नाही, हा पूर्ण धुका दिसतोय. हा बघा पूर्ण म्हणजे खूप धुका आहे, बेकार धुका पडलाय. हा बघा तिकडे पण आहेत खूप पब्लिक आहे तिकडे पण, तर काहीच दिसत नाही काहीच, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही. हा बघा काय रे, कोणाला मारतो, काय मारतो? हा काय, हा माकडा येतात म्हणून मारतो काय?
माकड माकड जरा कंस पाका घ्यायला येते त्याच्यावर.
हा कणसा त्यांचा स्टॉल आहेत ना, त्याच्यामुळे ते काय काय केलंय, हा गलोली घेतली त्याही माकडांना मारायला, माकडा बिकडा त्रास देतात ना त्यांना, त्यामुळे त्याही घेतले.
गलवली.
अरे बरोबर ना, बोल ना, बोल ना.
हो.
अरे लॉग आहे युट्यूबला दिसशील तू, बोल. <laughs> हा बघू मारून दाखव कसा मारतो, मला मारशील. आईच त्याने माकडा बिकडा येतात ना, त्यांना त्रास देतात ना, इथे स्टॉल आहे ना त्यांचा, त्याच्यामुळे त्याने ती गलुली घेतले आणि माकडा म्हणते मारायला. आता जरा धुका कमी झालाय, धुका कमी झाल्यावर लगेच सगळा क्लिअर दिसतंय. आणि धुका आल्यावर अख्खा काहीच दिसत नाही, म्हणजे काहीच दिसत नाही. हा बघा आता निघत धुका गेला होता, लगेच धुका आला. असा आहे इथला सीन, असा विषय आहे इथला. तिकडचा पण काहीच दिसत नाही, खूप म्हणजे खूप बेकार. बघा कसा मारतो, बघा कसा मारतो, कसा मारतो बघा माकडांना, बघा कसा मारतो. माकडा नको मारू रे. खूप म्हणजे खूप धुका आहे, खूप बेकार धुका आहे, धुका आहे ना, बापरे बापरे, खूप म्हणजे बेकार धुका आहे. हा बघा कसा जातोय धुका. बाईक घेते.
लवड्या फोटो काढणार परत येतो का?
तर गाईज पूर्ण धुका गेलेला आहे. निघत एवढा धुका होता ना तर काही बोलून फायदा नाही, खूप म्हणजे खूप धुका होता. आता बघा पूर्ण धुका ना एकदम क्लिअर झाला. असंच असतंय त्या 5 मिनिटमध्ये, 5 मिनिट पण नाही लागत, 2 मिनिटामध्ये पूर्ण धुका जमा होतो, पूर्ण जातो येतो. हा बघा पूर्ण आता धुका येईल, परत धुका आला. हा बघा गाईज आता बघा कसा धुका येईल. व्हिडिओ चालूच ठेवतोय, बघा तुम्ही कसा धुका येईल. बघा काहीच दिसत नाही, निघत एकदम क्लिअर झाला होता.
असा धुका आला का बेकार.
चल चल
तुझे व्हिडिओ आले, टेन्शन नको घेऊ.
चल निघूया आता.
बघा धुका.
चल निघू.
तर चला आता आपण खाली जाऊ. कंटिन्यू कंटिन्यू करा तुम्ही. तर इथे बघू शकता खूप गाड्या वगैरे थांबल्यात. बघा पूर्ण इथं गाड्या लागल्यात पार्किंग मध्ये. खूप म्हणजे खूप गाड्या आहेत, बस बीस लागलेले आहेत. ते पण एक नंबर होता सीन, जबरदस्त धुका जायचा आणि यायचा. हा बघा धुका पूर्ण आता जरा क्लिअर झाला, परत धुका येतोय. जाऊया गाडीमध्ये आणि खाली जाऊ जरा, बघू मग खाली भेटू आपण.
परतीच्या प्रवासाला आता.
तर चला गाईज, आता आपण डायरेक्ट थेट निघूया खाली. माळशेज घाटातला फुल एक्सप्लोर केला आपण, मजा आली बघा. तर गाईज आता खूप धुका वाढलाय बघा, पुढचा काहीच दिसत नाही, एकदम आपण स्लो स्लो चाललोय आणि लाईट पण लावल्यात बघा गाडीच्या. तर काहीच दिसत नाही, पूर्ण धुका असतो. असा असतंय पाऊस पडल्यावर मूस धुका पडतोय माळशेज घाटामध्ये.